तर मित्रांनो, नमस्कार. Kolhapurkar sahil या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण फॉर्च्युनर मैदानसाठी प्रमुख पैरे आहेत. एक हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेक फेल रावदादा पांडेगाव, रमेश नाना कोट मुळाव गर्जेवाडी, हिंदकेसरी हरण्या आणि सुटर बैजा, तुकाराम हुलगे, सायलंट वशा आणि राजा, संतू काका पांढरे, युजू सराटे आणि जंगम साहेब, गाडीवान बबलू दादा बस्तोडे, RX Baija आणि डेंजर सुंदर्या, टॅस्को दानोळी, दानवाड काळ आणि कडेजुगे गजा, गाडीवान असणारे शिवा दादा कडू, हिंदकेसरी गुलब्या आणि कॅडबरी वशा, कॅडबरी वशा आणि बंडादा हसबे आणि सतीदादा आप्पा, हिंदकेसरी बाशिंग भवरा आणि मानकापूर, गाडीवान असणारे परसू आगळगाव, सांगोला राजा आणि बुलेट छब्या, हिंदकेसरी गाडीवान बंडापूर आणि गरिबाची जोडणा किसनदादा हाके, स्वतः सलगर उत्तम हाके. मित्रांनो, गरिबाची जोडणं आहे. या फॉर्च्युनर मैदानासाठी निघालेली आहे गाडी.